बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. मंगळवार दिनांक 30/7/2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास आंबळी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे कन्हैया मंदिरच्या जवळील तलावाच्या बाजूस असलेले शेतात 2 वर्षाचा मुलगा पावसात रडत असल्याचे पिंपळनेर पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यानंतर पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री जयेश खलाने यांनी लागलीच SI BR Pimple, police head constable VM Chaudhari, police constable 952 Bharat Bagul यांना सदर ठिकाणी पाठवले व सदर बालकाच्या नातेवाईकांचा शोध घेण्यास आदेशित केल्याने बालकाचा फोटो व माहिती लागलीच सर्वत्र व्हॉट्सअप ग्रुपवर, सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आली. बालक हे पिझारझाडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील शरद उर्फ गुड्डू बापू चौरे यांचा मुलगा असून मुलाचे आई वडील हे दारू पिऊन कुठेही फिरत असतात व एका ठिकाणी ते राहत नाही. सदरची माहिती समजताच पोलीस पाटील, सरपंच यांच्याशी संपर्क केला असता सदर बालक शरद उर्फ गुड्डू बापू चौरे यांचे असून माझा लहान भाऊ व त्याची पत्नी हे दोघेही व्यसनाधीन असून ते कधीतरी गावावर येत असतात. ते कोठेही कामधंदा करून कोठेही राहतात, अशी माहिती बालकाचे काका यांनी दिली. बालकाचे पालनपोषण आम्हीच करणार असल्याचे गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांच्या समक्ष कळविल्याने बालकाला त्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री विभाग श्री संजय बाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जयेश खलाने, प्रभारी अधिकारी पिंपळनेर, सहकारी SI BR Pimple, police head constable 366 VM Chaudhari, police constable 952 Bharat Bagul यांनी केले आहे.
मी योगेश गोरख बागुल, पोलीस पाटील, पिंजर झाडी. साधारणतः 1 ते 2 दिवसाआधी व्हॉट्सअप व सोशल मीडियामध्ये एक लहान मुलाचं एक चित्र व्हायरल होत होतं की धन्याजामळी या ठिकाणी बेवारस असं सोडून गेलेलं होतं. तर अधिक तपास केला असता मला पिंपळनेर पोलीस स्टेशन येथून फोन आला की लहान मुलाचा वडील गुड्ड्या असं म्हणून. अधिक तपास केला असता आमच्याच गावातला गुड्ड्या उर्फ शरद बापू चौरे यांचाच तो मुलगा निघाला. त्यानंतर सदर घटनेची माहिती मी पिंपळनेर पोलीस स्टेशनला दिली. म्हणून सदर पोलीस कर्मचारी वर्गांनी त्या मुलाचे काका व काकू यांना बोलून, पिंपळनेर पोलीस स्टेशनला बोलून त्या मुलाचा आमळी येथून पिंपळनेर पोलीस स्टेशनला आणण्यात आले व त्या मुलाच्या काका व चुलती यांच्या ताब्यात देण्यात आले.
काकांचं नाव?
अविनाश बापू चौरे.
दिनांक 30/7/2024 रोजी रात्री 11 वाजे सुमारास आंबळे गावाचे पोलीस पाटील यांचा फोन आला की एक अनोळखी 2 वर्षाचं बालक हे रडत आहे आणि त्यास आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, आपण तात्काळ मदत पाठवा. त्यानुसार आम्ही बीट अंमलदार ASI Pimple, Chaudhari आणि पोलीस कॉन्स्टेबल बागुल यांना पाठवून सदर बालकाचा कुटुंबियांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यानंतर आम्ही ते बालकाचा फोटो सोशल मीडियावर प्रसारित केला. प्रसारित केल्यानंतर सदरचा बालक हा पिंजारवाडी निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असल्याचे समजल्याने तत्काळ पोलीस पाटील यांना फोन करून त्यांना त्यांच्या कुटुंबियांना निरोप देऊन त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतले व सदरच्या बालकाला त्यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.